मुंबईपासून गोव्यापर्यंत किनाऱ्यावर पसरलेल्या कोकणात सुंदर समुद्र किनारे, भव्य पुरातन अवशेष आणि बरेच काही आहे. तुम्ही कधी कोकण किनाऱ्यावर ट्रेनने प्रवास केला असेल तर हे ठिकाण किती सुंदर आहे हे तुम्हाला कळेलच. कोकणात भेट देण्यासारखी बरीच ठिकाणे आहेत जिथे तुम्ही कुटुंबाबरोबर सुट्टीचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला भारतातील उष्णकटिबंधीय समुद्रकिनाऱ्यावर किल्ल्यांना भेट द्यायची असेल किंवा सुट्टी घालवायची असेल, कोकण हे निसंशयपणे उत्तम ठिकाण आहे. धबधबे, डोळ्यांचे पारणे फिटणारे निसर्ग सौंदर्य आणि स्वादिष्ट सीफूडचे माहेरघर असल्याने कोकण किनारपट्टीवरील अनेक पर्यटन स्थळांना तुम्ही भेट देऊ शकता. दापोली कोकणातील पर्यटन स्थळे. मुंबईपासून अंदाजे दोनशे पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या दापोली हे मिनी महाबळेश्वर म्हणूनही ओळखले जाते. एकेकाळी ब्रिटिशांनी राज्य केलेले हे ठिकाण निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. प्राचीन समुद्रकिनाऱ्यांनी सजलेल्या दापोलीत जंगलेही आहेत. याशिवाय तुम्ही केशवराज आणि व्याघेश्वर मंदिरासारख्या प्राचीन मंदिरांनाही भेट देऊ शकता. दापोलीत आल्यावर डॉल्फिनचे दर्शन आणि जंगलातील ट्रेकिंग तर करायलाच हवे. ठिकाण दापोली, रत्नागिरी जिल्हा, महाराष्ट्र. सीझन हिवाळा. मुरुड कोकणातील मनमोहक पर्यटन स्थळांपैकी एक स्थळ. अलिबागपासून जवळच असलेले मुरुड हे शांत समुद्र किनारे आणि ऐतिहासिक वास्तूंचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. मुरुडच्या प्रवासादरम्यान तुम्ही मुरुड जंजिरा किल्ल्याला अवश्य भेट द्या. हा किल्ला शहरापासून जवळच एका छोट्याशा बेटावर आहे. ठिकाण मुरुड, रायगड जिल्हा, महाराष्ट्र. सीझन हिवाळा, उन्हाळा. महाड कोकणातील बघण्यासारखे पर्यटन स्थळांपैकी एक स्थळ. महाड हे कोकणातील सर्वात विलक्षण ठिकाणांपैकी एक आहे. अलीकडच्या काळात येथे वारंवार येणाऱ्या पुरांमुळे हा भाग आज त्रिकोणी द्वीपकल्पासारखा दिसतो. ठिकाण महाड, रायगड जिल्हा, महाराष्ट्र. सीझन उन्हाळा. हिवाळ्यात तुम्ही महाडला भेट द्या. केळशी कोकणातील समुद्रकिनारी असलेले एक पर्यटन स्थळ. केळशी हे एक लपलेले रत्न आहे जे अजूनही अनटच आहे. त्यामुळे जर तुम्हाला सौंदर्यासोबतच शांतता हवी असेल तर तुम्ही केळशीला भेट दिली पाहिजे. समुद्रकिनाऱ्यांसाठी प्रसिद्ध असलेले हे एक छोटेसे गाव आहे. कोकणातील हे एक प्रमुख ठिकाण आहे ज्याला तुम्ही सुट्टीत भेट दिलीच पाहिजे. ठिकाण जिल्हा रत्नागिरी. सीझन वर्षभर भेट द्या. रोहा महाराष्ट्रातील पर्यटन स्थळ. हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून उदयास येत आहे. टेकड्या आणि कुंडलिका नदीच्या मधोमध हे छोटेसे गाव वसलेले आहे. रिव्हर राफ्टिंग आणि मोर यासाठी हे गाव ओळखले जाते. तर हे तुमच्या कोकणातील प्रमुख ठिकाणांच्या यादीत ठेवा. ठिकाण जिल्हा रायगड. सीझन वर्षभर भेट द्या. चिपळूण कोकणातील पावसाळ्यात बघण्यासारखे पर्यटन स्थळ. चिपळूण हे परशुरामाचे निवासस्थान म्हणून प्रसिद्ध आहे, त्यामुळे ते किती पवित्र आहे याची कल्पना तुम्हाला असेलच. येथे अनेक मंदिरे असून त्याचे खरे सौंदर्य पावसाळ्यात दिसून येते. त्यामुळे पावसाळ्यात नक्की भेट द्या. ठिकाण जिल्हा रत्नागिरी. सीझन वेळ उन्हाळ्याच्या शेवटी आणि पावसाळ्याच्या सुरुवातीच्या काळात जून ते ऑगस्ट.
श्रीवर्धन कोकणातील समुद्रकिनारे असलेले पर्यटन स्थळ. जर तुम्हाला रोमांचक अनुभव हवा असेल तर श्रीवर्धनला जा, जिथे असंख्य समुद्रकिनारे आहेत. हे केवळ प्राचीन समुद्रकिनाऱ्यांसाठीच नाही तर पूर्वीच्या काळातील पेशव्यांचे घर म्हणूनही ओळखले जाते. ठिकाण जिल्हा रायगड. सीझन वर्षभर भेट द्या. तारकर्ली कोकणातील समुद्राच्या समुद्रकिनाऱ्यावर असलेले पर्यटन स्थळ. अरबी समुद्राच्या समुद्रकिनाऱ्यावर वसलेले तारकर्ली हे महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील एक छोटेसे गाव आहे. हे गाव समुद्राचे स्वच्छ पाणी आणि पांढरी वाळू यासाठी प्रसिद्ध आहे. ठिकाण जिल्हा सिंधुदुर्ग. सीझन वर्षभर भेट द्या. सिंधुदुर्ग कोकणातील प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकी एक स्थळ. सिंधुदुर्गात गेल्यावर छत्रपती शिवरायांचा किल्ल्याला भेट द्यायलाच हवी. पन्नास लहान शहरे असलेला हा जिल्हा सिंधुदुर्ग किल्ल्यासाठी प्रसिद्ध आहे. हिवाळ्यात कोकणात भेट देण्याच्या ठिकाणांपैकी एक असल्याने हे ठिकाण इतर वॉटर स्पोर्ट्स बरोबर स्नॉर्कलिंगसाठी ओळखले जाते. इथे तुम्हाला मालवणी जेवणही चाखायला मिळेल. ठिकाण सिंधुदुर्ग जिल्हा, महाराष्ट्र. सीझन हिवाळा, उन्हाळा. गणपतीपुळे कोकणातील पर्यटन स्थळांपैकी प्रसिद्ध ठिकाण. गणपतीपुळ्यात प्राचीन समुद्रकिनारे, वृक्षवल्ली व खारफुटीचे निसर्ग सौंदर्य अनुभवायला मिळते. अरबी समुद्राच्या स्वच्छ निळ्याशार पाण्याचे सौंदर्य या ठिकाणाच्या सौंदर्यात आणखी भर घालते. येथील दोन विदेशी समुद्र किनारे गणपतीपुळे बीच आणि आरे वारे बीच हे प्रसिद्ध आहेत. याशिवाय प्राचीन गणपती मंदिर, जयगड किल्ला आणि ब्रिटिश काळात बांधलेल्या दीपगृहाला नक्की भेट द्यावी. हे नक्कीच कोकणातील सर्वोत्तम पर्यटन स्थळांपैकी एक आहे. ठिकाण रत्नागिरी जिल्हा, महाराष्ट्र. सीझन हिवाळा, उन्हाळा. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.